तर मागच्या 3-4 दिवसापासून महाराष्ट्रात एकच चर्चा चालू आहे, वातावरण कसं बदललं. आता वातावरण कसं बदललं? अहो, अनेक कारण आहेत त्याला. हं? सगळ्यात पहिलं कारण तुमचं काय चुकलं माहिती आहे का? तुम्ही आम्हाला घरपोच गॅस सिलेंडर दिले. अहो, पहिल्या काळामध्ये मस्त सकाळी 4ला उठायचं, त्या सायकलच्या मध्ये ते सिलेंडर लावायचं, त्या रांगेत जाऊन उभं राहायचं, 11-12 वाजेपर्यंत गाडी यायची, मग आम्हाला ते सिलेंडर मिळायचं. मजा होती हो, कामधंदे सोडून तिकडे उभं राहायचं, म्हणजे काळ होता तो. हं? 24 तास लाईट दिली तुम्ही, 24 तास. हां, पहिले 8-8 घंटे लोड शेडिंग असायची. 8 घंटे लोड शेडिंग म्हणजे माणसं एकमेकात राहायचे. हं? लाईट गेली की मस्त घराच्या बाहेर यायचं, गप्पा हाणायच्या, याचं मार ह्याचं मार, काही ना काहीतरी चालायचं. हं? ह्या गोष्टी बंद केल्या. अहो, तुम्ही रस्ते एवढे सफाई रस्ते असतात का एवढे? अहो, पहिले कसं खड्ड्याचे रस्ते असायचे, मस्त असं कंबर फिंबर दुखायली, मस्त एकदा त्या रस्त्यानं फेरफटका मारून आलं गाडीवर बसून की राईट, तुमचा स्पायनल फिनल सगळे प्रॉब्लेम एकदम ओके. ती कुठं जमते? तुम्ही दिले आम्हाला सफाई रस्ते, हायवे, बेल्जियम युरोपमधल्या रस्त्यासोबत तुम्ही आमच्या रस्त्याची बरोबरी करू लागले. काय हे मोफत राशन देऊ लागले. अरे पहिले 4-5 रुपये तर घेत.